भारतातील काही लोकांना असं वाटत असेल की महात्मा गांधी हा व्यक्ती खूप चांगला होता, गांधीमुळेच भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालं. परंतु हे अर्धवट सत्य आहे. महात्मा गांधीसारखा धूर्त आणि कपटी व्यक्ती दुसरा कोणी नव्हता. एकीकडे महात्मा गांधीने भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, तर दुसरीकडे या देशातील SC ST समाजाला त्यांचे हक्क अधिकार मिळू नये, त्यांनी दलित आणि अस्पृश्य म्हणूनच जगलं पाहिजे यासाठी महत्वपूर्ण प्रयत्न केले. ब्रिटिश सरकारने भारतातील मुस्लिम, शीख, ख्रिश्चन लोकांना भारतीय सत्तेमध्ये वेगळे अधिकार दिले होते. त्याच प्रकारचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळे दलित आणि अस्पृश्य लोकांना मिळाले होते. परंतु महात्मा गांधीने मुस्लिम, शीख, जैन लोकांच्या हक्क अधिकारांना मान्यता दिली, पण दलित आणि आदिवासी लोकांच्या हक्कांच्या विरोधात आले. महात्मा गांधी इंग्रजांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की मी जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत हे हक्क आणि अधिकार मी या लोकांना मिळवू देणार नाही. आणि ते जे बोलले तशा पद्धतीने ते वागलेही. पुण्याच्या येरवडा जेलमध्ये त्यांनी दलित आणि आदिवासी लोकांच्या हक्काच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले आणि पुढं इंग्रजांनी दलितांना आदिवासींना जे अधिकार दिले होते ते अधिकार वापस घेऊनच महात्मा गांधीने आपलं उपोषण सोडलं, ज्याला आज आपण पुणे करार या नावाने ओळखतो.